नामावलीचा घोटाळा 2014च्या नंतर सुरू झाला. जवळपास 700 शिक्षक एकखाटे एक्स्ट्रा झाले आणि फक्त शिक्षकांच्याच बाबतीत नाही, पोलीस दलामध्ये, महसूलमध्ये आणि सगळ्याच विभागामध्ये SCच्या जागेवर बी लोक येत आहेत. SCच्या जागेवर पोस्टिंग कशाच्या जागेवर? SC, ST, micro OBC, VJNT, अ ब कडावरती सगळ्यावरती बी ठराविकच कर्मचारी येतात. कुणाकडून वशिला लावते, कुणाकडं जाते आणि बदल्या करून येते. इथल्या संपूर्ण बीड जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये 50%पेक्षा जास्त एकाच प्रवर्गाचे लोक कसे काय आले आणि हे कसे काय ॲक्सेप्ट केले गेले याची संपूर्ण चौकशी करावी लागेल. आणि मस्साजोगला संतोष, मला वाटतं देशमुखांच्या गावात मी हे स्टेटमेंट केलेलं आहे आणि तुम्हीच होते माझे मित्र, हो बरं का, तुम्हीच होते आणि तुमच्याच पुढं मी स्टेटमेंट केलेलं आहे की बीड जिल्ह्यातले बिंदू नामावलीप्रमाणे जागा काढायच्या आणि ज्या ज्या घटकांवरती इतर इतर सर्व घटकावरती अन्याय होतोय, एकाच कॅटेगरीतल्या एका प्रकाराचा सोडून बाकी सगळ्या घटकांवरती अन्याय होतोय, त्या सगळ्या घटकांचे लोक बाहेर अडकलेत तर ते जिल्ह्यात आले पाहिजेत आणि एकाच कॅटेगरीचे अतिरिक्त झालेले लोक या बीड जिल्ह्यातून बाहेर गेले पाहिजेत. हे आम्ही 100% जिथं मांडायचं तिथं मांडू. आणि माननीय कमिशनर जे आपले आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर बिंदू नामावली तपासावी आणि लगेच सरकारकडे रिपोर्ट करावा असं मी लेखी पत्र दिलं.